सहा ते सात वर्षापूर्वी ज्यावेळेस तुमच्यासारखा अशाच गर्दीत कुठंतरी उभं राहून हा प्रोग्राम बघत होतो ना, त्यावेळेस हे डोक्यावर जात नव्हतं लाखो करोडो इथं मिळत असतील नसतील, पण जो व्यक्ती सांगत होता ना त्या व्यक्तीवरती एक विश्वास ठेवला, कारण की त्या व्यक्तीने एकच वाक्य सांगितलं, गणेश आतापर्यंत तुझ्या खानदानामध्ये कोणी पैसा कमवला असेल की नसेल माहिती नाही, पण जर एक विश्वास ठेवून जर माझ्याबरोबर जर आला तर या इंडस्ट्रीच्या माध्यमातून, सनेजच्या माध्यमातून तुझ्या लाईफमध्ये पैसा नक्कीच येऊ शकतो. मित्रांनो, आलो होतो महिना दहा पंधरा हजार मिळतील या अपेक्षेने, कारण की बरेच लोक म्हणतात की ज्यांचं काही शिक्षण नाही अशा लोकांसाठी हे प्रोफेशन आहेत. पण ज्यावेळेस शिर्डीत जन्म घेऊन मी पुण्यात आलो, बीकॉम एज्युकेशन घेतलं, सी ए कंप्लीट करत असताना हा व्यवसाय ज्यावेळेस माझ्याकडे आला, त्या विश्वासाची ताकद जर जॉब केला असता तर पंधरा वीस पन्नास हजारापर्यंत पोहोचलो असतो, पण या सनेजची ताकद महिन्याचं इन्कम सहा लाख चाळीस आणि टोटल इन्कम साडेतीन करोड पर्यंत पोहोचलो. मर्सडीजचा प्रवास वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षापासून पन्नास लाखाच्या मर्सडीज मध्ये फिरतोय. या सगळे अचिव्हमेंट जे आमच्या लाईफमध्ये झाले ना, तुमच्या पण लाईफमध्ये होऊ शकतात. Wish you health, wealth, happiness. Thank you so much.